आतुर त्या बाप्पाच्या आगमनाची मित्रांनो. कधी येतोय संडे आणि कधी आम्ही चाललो गावी. बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू झालेली आहे मित्रांनो कोकणात. कोकणात 2-4 दिवसा अगोदर, कोकणात 2-4 दिवसा अगोदर मकराला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मकर बनवायला सुरुवात झाली. कोकणात गणपतीला सुरुवात झाली मित्रांनो. गणपतीच्या आगमनाची तयारी ह्यावेळी फुल जोरदार. लागे तुझी या देवा, आस लागे तुझ्या देवा सरता श्रावण, आस लागे. मित्रांनो, आजचा मला थंबनेलवरनं समजलं असेल, आजचा किचन मास्टर मी आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक मित्रांनो लाईक करा पहिले पटकन. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा पटकन. स्क्रीनवर डबल टॅप करून पटकन एक लाईक करून घ्या. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या पटकन. आस लागे तुझी देवा सरता श्रावण, आस लागे तुझ्या देवा सरता श्रावण. लाईक करा मित्रांनो. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. लाल लाल टमाटर, टमाटर मित्रांनो जाम महाग झालेत.
चला, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा मित्रांनो. आपले राकेश म्हात्रे साहेब, लवकर लाईव्हला जॉईन व्हा. मला तुम्हाला लाईव्हमध्ये प्रश्न विचारायचे आहेत. राकेश म्हात्रे साहेब, राकेश म्हात्रे साहेब, लवकर लाईव्हला आमच्या जॉईन व्हा. राकेश म्हात्रे साहेब, राकेश म्हात्रे साहेब, लवकर लाईव्हला जॉईन व्हा आणि कमेंट करा. धन्यवाद राकेश म्हात्रे साहेब. मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करणारे राकेश म्हात्रे साहेब आमच्या लाईव्हला जॉईंट आहेत. मी असतो, तुम्ही पण असायला पाहिजे. बरोबर दादा, धन्यवाद. तर राकेश म्हात्रे साहेब, मला थोडी हेल्प पाहिजे होती. म्हणजेच हो, जेवण चालू आहे. तुम्ही पाहू शकता, इकडे भात चालू आहे, भात झाला आहे आणि आता इकडे टोमॅटो वगैरे कापायचे आहेत. मित्रांनो, आपले कोकणात म्हणजे आपले मराठी चॅनल आहे राकेश म्हात्रे 30, या चॅनलला मित्रांनो सपोर्ट करा. भाऊ विचारा काय माहिती मात्र राकेश साहेब, राकेश दादा साहेब, आम्हाला आमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, तर मी ॲडसेन्ससाठी मी हे केलं, फॉर्म वगैरे भरला आहे. तर ॲडसेन्स पिन आल्यानंतर की ॲडसेन्स अकाउंट बनवायला लागतं का ॲटोमॅटिक बनतं, मला जरा माहिती द्या. राकेश म्हात्रे साहेब, ॲडसेन्स अकाउंट बनवायला लागतं का ॲटोमॅटिक बनतं, मला जरा कमेंट करून नक्की सांगा. कारण का मला भाऊ म्हणा. ओके म्हात्रे भाऊ, धन्यवाद. राकेश म्हात्रे भाऊ, आम्हाला गुगल ॲडसेन्स अकाउंट बनवायला लागतं का ॲटोमॅटिक बनतं, मला जरा कमेंट करून नक्की सांगा. कारण का आम्ही तुमच्या Video बघितल्या, तुमचा गुगल ॲडसेन्स वगैरे आलं आहे, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, आम्ही तुमच्या Video बघितल्यात, तर तुम्हाला आमच्यापेक्षा भरपूर माहिती आहे. तुम्ही खूप एकटे मेहनत घेतली, आम्हाला माहिती आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर बघा, ज्यांचे 20,000 सबस्क्रायबर प्लस झालेत असे राकेश म्हात्रे 30 हे चॅनलला जॉईन झाले, त्यांना चॅनल सपोर्ट करा मित्रांनो. तुम्हाला यूट्यूबवरून मेसेज आला असेल, कसला मेसेज समजलं नाही मला. फक्त मी 3 वीकमध्ये आपलं गुगल पिन येईल, बाकी कसला मेसेज मला अजून समजला नाही. यूट्यूबवरून कसला मेसेज येईल जरा कमेंट करून नक्की सांगा मला. बाकी राकेश म्हात्रे साहेब, मला तुमच्याकडनं काय माहिती हवी असेल तर मी तुमच्या इन्स्टा IDला मी फॉलो करेन. तुमचा इन्स्टा ID मला जरा सांगा राकेश म्हात्रे साहेब दादा.
तुम्हाला गुगल पिनचा मेसेज आला असेल. 3 वीकमध्ये गुगल पिन आपल्या पोस्टामध्ये जाईल असाच मेसेज आला येईल का? कारण का मी माझं चॅनल मी संडेला हे झालं, आपल्या मॉनिटायझेशन झालं, ते एवढं लवकर मेसेज म्हणजे संडेलाच मी मेसेज तुम्हाला गुगल पिनचा मेसेज आला असेल. गुगल पिनचा मेसेज आम्ही संडेला हे केलं, चॅनल हे केलं, मॉनिटाईज केलं, तर लगेच गुगल मेसेज हा येईल का? संजीवनी फॅमिली ब्लॉग, संजीवनीताई धन्यवाद, तुमच्या सपोर्टमुळे आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. आणि आमचे राकेश म्हात्रे साहेब आपले मोठे यूट्यूबर आहेत, त्यांना जाऊन सपोर्ट करा. जर संजीवनीताई तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपले राकेश म्हात्रे दादा दादा त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घेऊ शकता. राकेश म्हात्रे दादा, तुम्हाला गुगलकडचा मेसेज आला असेल. मी संडेला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं, तर गुगलकडून मेसेज आला असेल का आत्ताच? जरा कमेंट करून नक्की सांगा. राकेश म्हात्रे साहेब दादा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर इन्स्टा ID सांगा आम्हाला, तर तिथे जाऊन आम्ही तुम्हाला फॉलो करू. संजीवनीताई लाईव्हमध्ये जॉईन झाला, धन्यवाद. एक लाईक करून द्या आणि सपोर्ट करा आपल्या. आणि राकेश म्हात्रे साहेब हे आपल्या संजीवनी ताई आहेत, मस्त जेवणाचे रेसिपीचे Video बनवतात, त्यांना पण जाऊन सपोर्ट करा. आम्ही असतो तुम्ही पण हसा, हे असं त्यांचं, मी असतो तुम्ही पण हसायला पाहिजे, असं आपलं राकेश म्हात्रे साहेब दादांचं हे आहे, वाक्य आहे. निहार लाड, निहार भाई आमच्या लाईव्हला जॉईन झाले. निहार भाई आपल्या लाईव्हला एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक कर, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक कर आणि लाईव्हला जरा शेअर कर. वरती 3 डॉट असते तिथे जाऊन लाईव्हला जरा शेअर कर. माझा फोन नंबरवरती दिलाय, तुम्ही स्क्रीनशॉट नाही काढला. ओके, मी नक्की आज मी लक्ष नाही दिलं एवढा राकेश म्हात्रे साहेब दादा. माझा फोन नंबरवरती दिला, तुम्ही नाही काढला. ओके, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? स्पष्ट दिसत नाही आम्हाला, थोडं थोडं आवाज येत आहे. आवाज एकदम क्लिअर येतोय माझ्याकडनं. निहार स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. सिद्धेश सावंत देसाई दादा आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. लाईक 3, धन्यवाद.
सिद्धेश दादा, यूट्यूबबद्दल काय माहिती हवी असेल तर आपले राकेश म्हात्रे आहे, राकेश म्हात्रे 30 यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांना जाऊन फॉलो करा, मस्त माहिती देतील. माझं जेवण झालं दादा आत्ताच. ओके, धन्यवाद. लाईव्हला जरा शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन नवीन लोक जॉईन होतील. राकेश म्हात्रे साहेब, तुम्हाला यूट्यूब करून मेसेज येईल तर राकेश म्हात्रे साहेब, कसला मेसेज येईल मला जरा सांगा प्लीज, कारण का अजून आपल्याला नॉलेज नाही आहे. हा, मी Video एडिटिंग वगैरे चांगलं करतो, थंबनेल वगैरे चांगला बनवतो, पण अजून नॉलेज एवढं नाही आहे. कमेंट करा. सिद्धेश दादा, जेवण झालं का तुमचं? हो आता ओके, समजलो. धन्यवाद सिद्धेश दादा. मित्रांनो, आमच्या लाईव्हला आहे सिद्धेश सावंत देसाई, ते दररोज लाईव्हला असतात. धन्यवाद सिद्धेश दादा. आज काय बनवतोय? आज उसळ, वाटाण्याची उसळ. वाटाण्याची उसळ खाणार आहे स्पेशल. आज वाटाण्याची उसळ स्पेशल खाणार आहे, वाटाण्याची उसळ. मी असतो, तुम्ही पण असायला पाहिजे. लाईक करा. चला, लाईव्हला जरा शेअर करा पटकन आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा पटकन, म्हणजे जशा जशा नवीन नवीन Video तुमच्यावर पोहोचतील. सतीश टेगडे, तुमच्याकडे जेवण झालं का? जरा कमेंट करून नक्की सांगा. सतीश टेगडे. सतीश टेगडे, जेवण झालं का?
फक्त Video बघू नका मित्रांनो, जरा शेअर करा. नाही तर फक्त Video कोण बघतं ते जरा कमेंट करून नक्की सांगा. Video कोण बघतो जरा कमेंट करून नक्की सांगा मला. धूम हाय धूम. योगेश गोळे दादा बाय, नंतर येतो दादा, गाडी चालू आहे. ओके धन्यवाद. क्या बना रहे हैं? वाटाणे की उसळ, वाटाणे की उसळ. रात को दाल बनानी चाहिए, बस दाल बनाते हम लोग. कल दाल बनाया था, आज वाटाणे की उसल बना रहे हैं. चावल ठंडा हो जाएगा, चावल ठंडा होगा तो चलेगा, लेकिन वो दाल है ना जो उसल, वो गरम गरम पीते हैं तो बराबर हो जाता है. ये दिखा था आपको, ये लो, इसका हम लोग उसल बनाने वाले हैं, उसल बनाने वाले उसल. ये देखिए वाटाणे की उसल है ना, मुझे बहुत अच्छा लगता है ये वाटाणे का उसल खाने में. थोड़ा कमेंट धूम, आपका धूम कॉमेडियन आपका खाना हुआ क्या, थोड़ा कमेंट करके बताओ. थोड़ा लाइव लाइक लाइक शेयर करा. धूम कॉमेडियन हमारा लाइव को थोड़ा शेअर करो.
अशा प्रकारे आपला भात झालेला आहे. चला कमेंट करा मित्रांनो. हे आहे बटाटा. बटाटा वगैरे आपण धुवून घेऊया. मार्केटमधून कोणती पण भाजी रेसिपी सांग, रेसिपी सांगला तर तुम्ही गायब व्हाल, त्यामुळं इथे बघा. धूम कॉमेडियन आपका खाना हुआ क्या, थोड़ा कमेंट करके बताओ. धूम कॉमेडियन, धूम कॉमेडियन आपका खाना हुआ क्या, थोड़ा कमेंट करके बताओ. चला मित्रांनो कमेंट करा, लाईव्हला शेअर करा जरा मस्तपैकी. वाटाण्याची उसळ, झणझणीत वाटाण्याची उसळ आपण खाऊया. लाईव्हमध्ये लाईफ टाईम राहावा, लाईफ टाईम राहावा. लाईव्ह शेअर करून बघा, शेअर लास्ट शेवटपर्यंत बघा Video. बटाटा घेऊया.
13 लोक लाईव्हला जॉईन आहेत मित्रांनो, कमेंट करा. आणि वाटाण्याची उसळ बनवा बघा. वाटाण्याची उसळ रेसिपी शिकून घ्या. अशा प्रकारे आपलं सगळं कापून झालेलं आहे, टोमॅटो वगैरे. लागणार लसूण, लसूण लागणार आहे. हर्षल मांडवकर, हाय हर्षल मांडवकर, लाईव्हला जॉईन झाल्यावर धन्यवाद हर्षल मांडवकर. लाईव्हला जरा शेअर करा. सोनाली सुर्वे, हाय सोनाली सुर्वे. सोनाली सुर्वे आमच्या लाईव्हला जॉईन आहे, धन्यवाद सोनाली सुर्वे. आज इकडे वाटाण्याची रेसिपीची उसळ. काय आहे ग स्पेशल? काय आहे ग स्पेशल? ग नाही, काय आहे रे? काय आहे रे? वाटाण्याची उसळ. लाईव्हला जरा शेअर करून घ्या मस्तपैकी. लाईव्हला जरा शेअर करून घ्या. सोनाली सुर्वे, सोनाली सुर्वे, जेवण झालं का तुमचं? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि गणपतीची तयारी कितपत आली ते पण जरा कमेंट करून नक्की सांगा. वहिनी जॉबवरून आता येईल तर आमचं कसं जे Video वगैरे बनवायचे असतात, त्यामुळे मी भात डाळ बनवतो, ती आले की भाजी वगैरे बनवते. आम्हाला Video वगैरे बनवायचे असतात, त्यामुळं मी पटकन भात डाळ करून घेतो. चला सोनाली सुर्वे, जेवण झालं का? आणि गणपतीची तयारी कितपत आली जरा कमेंट करून नक्की सांगा. सोनाली सुर्वे, हर्षल मांडवकर, जेवण झालं का? सोनाली सुर्वे, जरा कमेंट करा. फक्त Video बघू नका मित्रांनो, फक्त Video बघताय. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
सोनाली सुर्वे, जेवण झालं का? हर्षल मांडवकर, जेवण झालं का? प्रणय मांडवकर, जेवण झालं का? मला माहिती आहे सगळे लोक Video बघतायत पण कमेंट नाही करत आहेत. लाईव्हला जरा शेअर करून घ्या पटकन, जेणेकरून वाटाण्याची उसळ रेसिपी ज्यांना येत नाही त्यांना समजेल. Sonali Surve, good work for helping wife. Okay. Sonali Surve, जेवण झालं का? आणि गणपतीची तयारी कितपत आली जरा कमेंट करून नक्की सांगा. बाकी लोक कोण कोण लाईव्हला जॉईंट आहेत आम्हाला जरा कमेंट करून नक्की सांगा. आमच्या यूट्यूबला फक्त सोनाली सुर्वे लाईव्हला जॉईंट आहेत, पण कमेंट करणारे एकच आहे सोनाली सुर्वे. 15 लोक लाईव्हला जॉईंट आहेत, पण कमेंट करणारे फक्त सोनाली सुर्वे आहे. आज बनणार आहे वाटाण्याची उसळ. हे बघा, वाटाण्याची उसळ बनणार आहे झणझणीत. तर Video शेवटपर्यंत बघा. पुढे कुठे पॅकिंग सुरू आहे 24ला गावी. ओके. मिथाली चव्हाण, हाय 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 हाय. ताई लाईव्हला जॉईन झाले आहेत. चव्हाण, काय करताय जेवण? भात डाळ सगळं म्हणजे भात झालाय आणि इकडे आता वाटाण्याची उसळ बनणार आहे. बघा या वाटाण्याची उसळ, झणझणाट झणकेबाज वाटाण्याची उसळ बनवणार आहे. चला, वाटाण्याची झणझणीत उसळ बनणार आहे. कुकरमध्ये आपण वाटाणा शिजत टाकू. हे वाटाणे आहेत आपण कुकरमध्ये. वाव वाव, धन्यवाद. वाव करू नका, फक्त आम्हाला स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या आणि वरती व्हिडिओला शेअर करा. छोटी कशी आहे चव्हाण? चव्हाण ताई थोडं कमेंट करून नक्की सांगा छोटी कशी आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या. मस्त मस्त, ओके. तुमचं जेवण झालं का जरा कमेंट करून नक्की सांगा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या.
चला कमेंट करा, लाईव्हला जास्तीत जास्त शेअर करा. वाटाण्याची उसळ रेसिपी नाही अजून. ओके. गणपतीतून या आमच्याकडे सर्वांनी, छोटीला घेऊन या गणपतीतून आमच्याकडे. हेमंत हमारे दादा लाईव्हला जॉईन आहे, धन्यवाद हेमंत दादा. हेमंत दादा आमच्या लाईव्हला जॉईन झालेत. हेमंत हमारे दादा, जेवण झालं का तुमचं? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि गणपतीतून चव्हाण ताई, गणपतीतून आमच्याकडे नक्की या छोटीला घेऊन. आणि लाईव्हला जरा शेअर करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून घ्या. आज वहिनी नाही दिसत. नाही, आम्हाला कसं Video बनवायचे असतात ना, त्यामुळे ती कामावर नाही येते 9:30 वाजता. तर ते आल्यावर जेवण बनवणार, मग Video कधी बनवणार? त्यामुळे मी म्हटलं भात डाळ बनवतो, भात बनवतो, मला येतं ते मी बनवतो. मग नंतर आम्हाला जेवण झालं की आम्ही Video बनवतो. Video बनवायचे तर मित्रांनो सगळं करायला लागतं आहे. चला कमेंट करा. हेमंत दादा, तुमचं जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा हेमंत दादा. हो या, हो ना, ओके. चला अशा प्रकारे आपला आता वाटाणा झाला आहे. आता मी जरा बॉईल करायला देतो वाटाणा. बॉईल केलं तर एक नंबर टेस्टी होईल. वाटाणा जरा बॉईल करून ठेवूया. कमेंट करा. सूर्यवंशी.
चला चला चला, तर लाईव्हला बंद करूया आपण. नंतर मी लाईव्ह येणार आहे. ओके हेमंत दादा, आमच्या लाईव्हला नंतर जॉईंट व्हा, 10:30 किंवा 11 वाजता. 11 वाजता लाईव्हला जॉईंट व्हा. आम्ही परत लाईव्ह येऊ नंतर. तर आतासाठी झाला ना, बाय बाय. धन्यवाद सर्वांनी लाईव्हला जॉईन झालीत.